तुम्हाला दाखवते. आता येईल हो. बघू शकता. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि विहानचं स्टडी चालू आहे. त्याचं अक्षर थोडंसं खराब आहे मराठी आणि हिंदी. त्याला ना मी पॅरेग्राफ लिहायला देते नेहमी, तर आता थोडंसं सुधारलं आहे चांगलं. तर तेच मुलांचं अक्षर सुधारवण्यासाठी अजून काय करू शकतो नक्की मला कमेंट करून सांगा. मी तर रोज त्याला पॅरेग्राफ लिहायला लावते आणि थोडं फास्ट म्हटलं लिही, तो एकदम हळूहळू लिहितो आणि थोडं अक्षर पण खराब होतं त्याचं. तर आता थोडंसं सुधारलं आहे, पण मग तरी तुम्ही काय करता तुमच्या मुलांचं अक्षर सुधारवण्यासाठी नक्की मला सजेस्ट करा. आणि तेच स्वयंपाक झालेला आहे आणि वैभव जाऊन आता सहा दिवस झालेले कंप्लीट. तर तेच आता बघू, आता उद्या परवा किंवा दोन दिवसांनी येतीलच ते घरी. आणि ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची, आमच्या टेरेसमध्ये जे घरटं म्हणजे जे घर आहे ना पक्ष्यांचं घर, तर तिथे पक्षीने लिटरली पाच अंडे दिलेले आहे. बघू आता त्याचं काय झालं, पिल्लं निघाले की अंडे तसेच आहे, बघू तुम्हाला दाखवतेच मी, जर पॉसिबल झालं तर दाखवता आलं तर दाखवेल. आणि आजचं दिवसभराचं रुटीन पण दाखवेल तुम्हाला माझं. तर स्वयंपाक तर ऑलरेडी झालेला आहे, चहा वगैरे झाला इतक्यात. आता मी आवरून घेते माझं स्वतःचं आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे करून बाकीचं आवरणार. मला ना हे कॅबिनेट्स पण थोडीशी खराब वाटत आहे, हात लागलेले, ते वरचे वरचे थोडीशी पुसून घेणार. जेवण वगैरे झालं का किचनचं थोडं काम आवरून आणि दुपारी मी तुम्हाला ते अंडे दाखवतेच पक्ष्यांनी घातलेले. आणि कोणी म्हणतं कसं चांगलं असतं आपल्या घराच्या तिथं घरटं बांधलेलं किंवा अंडे किंवा पिल्लं घातलेले चांगलं असतं पक्ष्यांनी. तर बघू आता तुम्हाला दाखवतेच मी. तर चला आता मी बाकीचं झाड झाड झुडतं बाकीची झाली हॉलचीच राहिलेली ते कंप्लीट करून आता स्वतःचं आवरते आणि नंतर बोलते तुमच्याशी. चला लिहितो हिंदीचं बघू शकता. आता असं काढलं, आता चांगलं काढलंय, जरा छान काढलंय. आणि पहिलं बघू शकता आधीचं कसं एकदम, त्याला म्हटलं मोठं मोठं लिही आणि मोठं मोठं लिहिलं ना तर अक्षर पण सुंदर आहे. त्याचं इंग्लिशचं अक्षर खूप छान आहे, पण मराठी आणि हिंदीत चांगलं येत नाही. तर आता त्याला मोठं मोठं लिहायला लावलं तर आता चांगलं येते जरा. तर आता त्याला पॅरेग्राफ एक लिहायला लावते पूर्ण. आणि आमच्या कियाराला सर्दी झाली म्हणून तिला आज काहीच सांगू शकत नाही मी. कियारा इकडे बघ, सर्दी झाली? कोणाला सर्दी झाली?
आणि इथे तुम्हाला ते घर दाखवते, त्याच्यामध्ये अंडे घातले पक्षीने. तर इथे घर तुम्हाला मागे दाखवलेलं आहे, पक्षी येतात, त्याच्यामध्ये अंडे घातलेले आहे. तर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतेच, कारण तो पक्षी इथेच आसपास बसलेला असतो. तर चला, आजचं वातावरण असं आहे, थोडंसं ऊन पण आहे. ऊन नाही म्हणजे काय म्हणता, असं वातावरण छान आहे, म्हणजे एवढं क्लाउडी पण नाही आहे, पण हवा सुटलेली अशी शकता. तर हवा सुटलेली आहे आणि पाऊस नाही आहे, सकाळपासून काही पाऊस पडलाच नाही आहे. पण बघू आता, आणि तुम्हाला दुपारी मी दाखवतेच. मस्त अंडे घातलेले आहे, छान वाटतं मला.
पडला होता पाऊस.
काय
पडला होता पाऊस.
कधी पडला? सकाळी का?
हा, सकाळी पडला होता.
ते मला माहितीच नाही ना. तर चला आता मी आवरून घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. इथे इतक्यात माझं आवरून झालेलं आहे. आता कियाराला मी जेवण देते, त्याच्यानंतर विहानला पण देते, मी पण जेवणार. तर चला आता कियाराला जेवण देऊन आम्ही पण जेवण करून पूर्ण किचन मग आवरेल ना तेव्हाच मी कॅबिनेट पूर्ण क्लीन करणार. काय नाही, मी याच्यानेच क्लीन करते. काय आपलं लायझॉल किंवा मग मी आता कॉलिन वगैरे. आता हे कोणतं आणलं आहे मी, नवीन आणलं आहे हे स्टँड फ्रेश. तर याचे प्रोडक्ट खूप छान असतात, याच्याने खूप छान निघतात. स्पेशली ग्लास ग्लास वगैरे हे आहेत ना, हे छान निघतात. आणि चिमणीचं माझं ना संपलं आहे, तर चिमणीसाठी आणावं लागेल मला. लायझॉलचं आणते मी, चिमणीचं ऑरेंज कलरचं. आणि हे आहे ना कॉलिन किंवा हे आता हे नवीन आणलं मी, कॉलिन आणते, पण हे स्टँड फ्रेश आहे. तर हे ग्लास क्लिनिंग किंवा मग हे कॅबिनेट आहे ना व्हाईट कलरचे, ते क्लीन करते याच्याने. पण खालची कॅबिनेट आज नाही क्लीन करणार, आज नुसते ग्लास कॅबिनेट क्लीन करून घेणार. आणि उद्या मग उद्या वगैरे हे खालचे कॅबिनेट सगळे क्लीन करणार. तर चला आता कियाराला जेवण देते आणि मग त्याच्यानंतर बोलतेच तुमच्याशी. तर जेवण झालं आणि एकदम थोडा थोडा पाऊस येतोय. त्या दिवशी बिया लावल्या होत्या वालाच्या, त्याच्यावरती आल्या की नाही बघू आपण. गच्चीवर जाऊन पटकन फास्ट बघून येणार आणि मग किचन आवरणार, किचनची कॅबिनेट क्लीन करणार. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतेच त्या घरामध्ये वरती उभं राहून मला दाखवावं लागेल. तर थोड्या वेळाने दाखवतेच. चला आता गच्चीवर जाऊन येते आणि बघते मी ज्या बिया आपण लावल्या होत्या वालाच्या त्या आल्या की नाही. चला चला. बिया याच्यात लावल्या होत्या मी, याच्यामध्ये दाखवते जवळ लावले होते, पण काही उगल्या नाही वाटतं ते अजून. हा उगली, बघू शकता इथे एक इथे उगलेली आहे. अजून बाकीचे तर काही दिसत नाही मला, पण एक उगली इथे ही पहा.
आणि टाकीमध्ये कसला वेल उगलाय काय माहिती, एवढा भरपूर असा पूर्ण पसरलाय, कसला आहे काय माहिती. फुलं पण आले, फुलं आलेले आहे. कसला असेल, काकडीचा काय माहिती कसलं आहे, पण भरपूर फुलं आले त्याला. बघू काय कोणते फळं येतात, काही माहिती नाही कोणता वेल आहे. इथे शोचं झाड होतं ते एक लावलेलं, त्याला कसं फुलं आलेलं, पीस लिली सारखं फुलं आहे, बघू शकता. इथे पण तोच वेल आहे हा जो टाकीत उगला आहे तो. आणि लिंबू बघू शकता. आणि ते संत्री, मोसंबी की संत्री काय माहिती, लवकरच कळेल ती. ग्रीन होईल किंवा मग रे ऑरेंज होईल काय माहिती. बघू कोणती संत्री आहे. भरपूर मोठे झालेले फळं. आणि गवती चहा बघू शकता, एकदम मस्त गवती चहा. आणि हे झाड ना सारखं पडून जातं वडाचं, का बरं काय माहिती, त्याला इतकं सपोर्ट दिला तरी पडून जातं ते. आणि द्राक्षाचं ससा बघू शकता, जॅक पळतो नसता पळतो. दा त्याला इथलंच गवत काढून देते मी. हे याच्यामध्ये उगलेलं हे हे खातो तो. घे जॅक. तर बघू शकता कसा खाऊन चालला, असं खातो आमचा ससा. चला आता खातोय तो. बिझी झाला, त्याला दिलं तोडून, खाऊन जातो मस्त गवत. पाऊस पण येतोय. चला आता खाली गेल्यानंतर बोलते तशी. मला आता पक्षी दिसत नाही कुठे, त्याचे आता अंडे बघू आहे की किंवा पिल्लं झाले बघू. आता स्टूल आणते आणि त्याच्यावर उभं राहून तुम्हाला दाखवते. चला.
तर पक्षी आहे पिल्लं बघू. तर आधी बघितलं मी पक्षी पिल्लं झाले अक्षरशः त्याला. आणि त्याचे अंडे पण मी एक व्हिडिओ काढलेला होता छोटासा एकदम, तो मी आधीचा टाकेल आणि नंतर हा टाकेल. एकदम छोटे छोटे पिल्लं झालेले तुम्हाला दाखवते. तो पक्षी कुठे दिसत नाही, मला भीती वाटते येऊन टोचायचा की काय. तर चला दाखवते तुम्हाला. आपल्या ह्या घरामध्ये आहे पक्षीचे पिल्लं, ब्लॅक पक्षीचे पिल्लं आहे. असे मस्त काळ्या कलरचा पक्षी आहे, त्याचे पिल्लं आहे. तर मी ना बघते, मला ना भीती वाटते, इकडे तिकडे बघून घेते, दिसत नाहीये. चला तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता पिल्लं आहे. तुम्हाला दाखवलं कशी पिल्ले छोटे छोटे, एवढं दिसत नाही अंधारीमध्ये. आणि मस्त घरटं बांधलेलं आहे. आणि खरंच अशी आपण आपल्या बाल्कनीमध्ये अशी घर अडकावा, विकत पण भेटतं पण त्याच्यात तर काय आला नाही. हे आम्ही स्वतः बनवलेले वैभव आणि मी मिळून. अजून एक दोन घर बनवणार आहे. आणि ते त्याची आई दाखवते त्या पिल्लांची तुम्हाला, इथेच आहे जवळ. तुम्हाला एक मिनिट दाखवते, मध्ये जाताना पण दाखवेल मी. चला तर इथे त्याची आई, त्या पिल्लांची आई इथे आलेली ब्लॅक कलरची. आता मध्ये जाताना पण दाखवते मी तुम्हाला.
तर तुम्हाला बोलली होती वरचे ग्लास मला क्लीन करायची, मला वेळ वेळच भेटला नाही आणि आता थोडंसं बाहेर गेली होती. तर आता उद्या सकाळीच क्लीन करणार पूर्ण ते. आणि ते म्हटलं वरचे ग्लास आणि हे खालचे आहे ना व्हाईट आपले ड्रावर्स, ते क्लीन करून घेणार सगळे. पण त्याच्यात इतका पसारा आहे ना, तो सगळा मला आवरायचा आहे. तर ते आता उद्या किंवा परवा पूर्ण आवरणार, तेव्हा तुमच्यासोबत शेअर करतेच कसं आवरते मी. तर आता जेवण वगैरे करून घेतो आणि आजचा ब्लॉग इथे संपवते. तुम्हाला आज मी आमच्या टेरेसमध्ये जे मस्त पिल्लं झाली छोटेशी ते दाखवले थोडेफार हे करून, कारण जास्त पण जाता येत नाही, जास्त गेलं ना, जास्त बघितलं ना तर पक्षी येत नाही तिथे. पण मस्त झालेले आहे, पाच पिल्लं झालेले आहे. तर तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं कधीचं. तर तेच आता जेवण करून घेतो. आणि असा होता माझा पूर्ण ब्लॉग, साधा सिंपल मस्त ब्लॉग होता. I hope आवडला असेल बघायला. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मला नवीन नवीन कं कंटेंट तुम्ही सजेस्ट करा की याच्यावर व्हिडिओ बनव, त्याच्यावर व्हिडिओ बनव, मी नक्की प्रयत्न करेल बनवायचा. तर तेच आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.